नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील सर्व 34 जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून खूप महत्त्वाची अशी आनंदाची गोड गोड बातमी आता समोर येत आहे शेतकरी मित्रांनो. जसं की आपण मागील एका व्हिडिओमध्ये किंवा 8 ते 15 दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री तसंच उपमुख्यमंत्री श्रीमान देवेंद्रजी फडणवीस साहेब एका सभेतून बोलत असताना त्यांनी अशी एक घोषणा केली होती की आम्ही येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकापूर्वी म्हणजे येणाऱ्या 3 महिन्याच्या अगोदर आम्ही राज्यातील सरसकट पीक विम्याचे वितरण करणार आहोत. त्याचबरोबर रब्बी असो किंवा खरीप राहिलेला 2023चा उर्वरित 75% 25% अग्रिम या संदर्भातील सर्व काही पीक विमा आम्ही शेतकऱ्यांना सरसकट वाटप करणार आहोत. आणि ज्या शेतकऱ्यांची 80 ते 85% वर नुकसान झाले अशा शेतकऱ्यांना आम्ही आर्थिक एकंदरीत मदत देणार आहोत, अशी काही घोषणा त्यांनी मागील काही काळामध्ये केली होती. तर त्यालाच अनुसरून राज्य शासनाच्या माध्यमातून खरीप 2023 संदर्भातील पीक विम्याचं एक सरसकटसाठी एक खूप महत्त्वपूर्ण असं अपडेट समोर आले. तर या अपडेट समोर म्हणजेच की या अपडेटच्या माध्यमातून आपण एक सविस्तर माहिती पीक विम्या संदर्भात थोडक्यात जाणून घेऊया. तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांनो, 7220 कोटी रुपयाचा निधी राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी सरसकट पीक विमा पात्रधारक शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आले आहे. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ शेतकऱ्यांनो 32,40,000 अधिक शेतकरी या सरसकट पीक विमाकरता पात्र ठरवण्यात आले. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगू शकतो जिल्ह्यातील बरेच काही जिल्हे त्याच्यात पात्र आहे. तर या संदर्भात थोडक्यात आपण जिल्हानिहाय यादी संदर्भात माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला सांगू शकतो सोयाबीन, कापूस आणि मुख्यतः तूर या 3 पिकांसाठी हा पीक विमा तुम्हाला सरसकटमध्ये भेटणार आहे. त्याच्यापैकी जवळपास शेतकरी 8 ते 10 जिल्हे असे ज्यांना की 80% वर त्यांची नोंद झालेली, त्यांना जे की शेतकरी मित्रांनो प्रत्येक पिकासाठी हेक्टरी शेतकरी मित्रांनो जवळपास 35,000पासून ते तर 40,000 रुपयापर्यंतची आर्थिक मदत त्यांना भेटणार आहे. तर ही सर्व शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता कालच्या परवाच्या एका सभेतून महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री म्हणजेच की देवेंद्रजी फडणवीस हे बोलत असताना त्यांनी अशी काही घोषणा केलेली आहे की आम्ही आता हे लवकरातच जे की ऑगस्टच्या एंडिंगमध्ये किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आम्ही या सर्व काही पीक विमाचे रक्कम जे की सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात वाटपास आम्ही सुरुवात करणार आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो त्यांनी जवळपास जे की शेतकरी 15 ते 17 जिल्ह्यांसाठी सरसकट नुकसान भरपाईची मंजूर केलेली शेतकऱ्यांनो, ज्या शेतकऱ्यांचे आर्थिक वर्ष 2023 मध्ये जे पण जेवढ्या पण म्हणजेच की खरीप पिकाचे नुकसान झाले होते त्याच्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर किंवा इतर कडधान्यांची पिकं असो, अशा शेतकऱ्यांनी ज्यांनी जी की ई पीक पाहणी केलेली होती अशा शेतकऱ्यांसाठी शेतकरी मित्रांनो हेक्टरी जे की 29,500 रुपयापासून ते तर 30,000 रुपयापर्यंतची हेक्टरी मदत ते त्यांच्याकरता जाहीर केलेली आहे. तर त्याच्यामध्ये पण खूपच जास्त शेतकरी जवळपास शेतकरी मित्रांनो 17 जिल्ह्यांकरता ही नुकसान भरपाई मंजूर झाली. या संदर्भात पण आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण आता जिल्हानिहाय यादी जे की राहिलेला उर्वरित 75% आणि 25% पीक विम्याची जे की म्हणजेच की सरसकट पीक विम्याची यादी पोहा जिल्हानिहाय त्याच्यामध्ये कोणते कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, त्यानंतर नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक पण आताच करा.
तर शेतकऱ्यांनो, तुम्हाला सांगू शकतो त्याच्यामध्ये बऱ्याच काही जिल्ह्यांचा समावेश आहे. नंबर 1चा जिल्हा आहे अहमदनगर. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनो 3 लाखाहून अधिक शेतकऱ्यांचा समावेश त्याच्यामध्ये केले गेलेला आहे. त्यांच्याकरता शेतकऱ्यांनो 527 कोटी रुपयाची रक्कम जे की राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली अहमदनगर जिल्ह्यासाठी. त्याचबरोबर शेतकऱ्यांनो पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यात मित्रांनो 3 लाखाहून अधिक शेतकरी पात्र आहे. त्यांच्याकरता पण मित्रांनो 500 कोटी रुपयाहून अधिक म्हणजेच की निधीची वितरण त्यांच्याकरता मंजूर करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आहे अमरावती. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर हा पुढचा जिल्हा शेतकऱ्यांनो. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे बीड, नंतर भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, रायगड, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर. त्याचबरोबर शेतकरी वर्धा, वाशिम, नागपूर, सातारा, सांगली, सोलापूर, धुळे, नंदुरबार, परभणी, हिंगोली, वर्धा, नाशिक, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आणि मुख्यतः काही जिल्ह्यांचं नाव घेतो मी, ज्या जिल्ह्यांसाठी शेतकरी मित्रांनो आर्थिक जे की 30,000पेक्षा पण जास्त मदत त्यांना हेक्टरी भेटणार आहे, म्हणजेच की 80% वर त्यांची नोंद झालेली असे काही जिल्ह्यांचे नाव तुम्हाला सांगतो. तर त्याच्यामध्ये आहे बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, त्याचबरोबर शेतकरी वर्धा, त्याचबरोबर आहे शेतकरी मित्रांनो परभणीचा काही भाग आणि त्याचबरोबर बीडचा काही भाग. या म्हणजेच की या 4 ते 5 जिल्ह्यांसाठी शेतकरी मित्रांनो जे की 80% वर नुकसानीची नोंद त्यांची केलेली आहे पीक विमा कंपन्यांकडे, म्हणजेच की त्या शेतकऱ्यांना खूप जास्त पीक विमा हेक्टरी भेटणार आहे. तरी त्यांच्याकरता खूप आनंदाची बातमी आहे शेतकरी म्हणून. आता तुम्हाला सांगू शकतो नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वपूर्ण असं अपडेट. 17 जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली. यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, नंदुरबार, धुळे, त्याचबरोबर गडचिरोली, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो अमरावती आणि अद्यापही काही जिल्ह्यांचा जसे की बीड असो, यवतमाळ असो आणि नाशिक या काही जिल्ह्यांसाठी जे की शेतकरी मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो की हेक्टरी जे की 30,000पासून ते सॉरी मित्र 29,500 रुपयापासून ते तर 35 ते 40,000 रुपयापर्यंतची हेक्टरी जे की नुकसान भरपाईची म्हणजेच की त्यांच्याकरता मंजूर झाली. आता या सर्व काही योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये किती तारखेपर्यंत येऊ शकते, काय नेमकं मंत्रिमंडळाचा निर्णय या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घ्या. तर तुम्हाला सांगू शकतो राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून असा काही निर्णय समोर येऊ लागले की ऑगस्ट एंडिंगमध्ये किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातच तुमच्या अकाउंटमध्ये सर्व काही योजनेची रक्कम वितरित होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, ही सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर व्हिडिओमधली माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर मात्र लाईक नक्कीच करा आणि पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.